नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आज 23 ऑगस्ट 2025 रोजी सोन्या चांदीच्या दरात तब्बल कितीने झाली घसरण आणि कितीने होणार वाढ याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या महिन्यामध्ये सोने स्वस्त होणार की महाग याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, येत्या रक्षाबंधनापासून सोन्यामध्ये उलटफेर पाहायला मिळत आहे. रक्षाबंधन झाल्यानंतर सोन्याची चढ उताराची बाजू दिसत आहे, तर त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आज तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय आहे ते जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भेटलेत, तर सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याचे ग्राहकांना खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 10 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले. तर सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही थोडा बदल पाहायला मिळाला आहे. तर चला तर जाणून घेऊया खालील दर काय असणार आहे याबद्दल आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 10 ऑगस्ट 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 1,02,090 रुपये इतका आहे. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर 93,583 रुपये इतका आहे. तर 1 किलो चांदीचा दर 1,15,380 रुपये इतका आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1154 रुपये इतका आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर आणि जगभर बदलतात. मित्रांनो, तुम्हाला सोन्या चांदीचे दर जाणून घेण्यासाठी तुम्ही 8955664433 या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला SMSद्वारे सोन्या चांदीचे दर कळतील.
मित्रांनो, आज 24 कॅरेट सोन्याचा दर हा 93,400 रुपये इतका आहे. तर GST लावून तो दर 95,600 रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे 22 कॅरेट सोन्याचा दर 89,000 रुपये इतका आहे. तर GST लावून हा दर 92,000 रुपयापर्यंत जातो. तर चांदीमध्ये 1 किलो चांदीचा भाव 1,00,800 रुपये इतका आहे. तर मित्रांनो, सोने चांदी घेणाऱ्यांना सुवर्ण संधी आहे, पण नेमके कसे घ्यावे सोने चांदी? तर मित्रांनो, सोने चांदी घेताना तुम्ही काही काळजी घ्यावी, जसे की तुम्ही घेताना त्याचे 24 कॅरेटचे त्याचे हे बघावे आणि त्याचप्रमाणे ते ओरिजिनल आहे की नाही याबद्दल सविस्तर जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ॲक्च्युली सोने कसे तपासणी करतात आणि कसे बघायचे, त्यामध्ये मी सविस्तर सांगितले आहे. तुम्ही नक्की एकदा ते बघून घ्यावे. 23 ऑगस्ट शनिवारी
भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले. तर सोन्यामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही थोडा बदल पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि रोजचे दर बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेटची माहिती आम्ही आमच्या चॅनलवर देऊ.